Rashan card धारकांसाठी महत्त्वाची बातमी. आता ई रेशन कार्ड येणार असून रेशन कार्डची छपाई बंद करण्यात आली. सविस्तर बातमी पाहण्याअगोदर डिजिटल Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. शिधापत्रिका धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही नव्याने शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही, कारण आता रेशन कार्ड छपाई बंद करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या दिवसात राज्यात तुम्हाला कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाही. याला पर्याय म्हणून तुम्ही ई रेशन कार्ड वापरू शकणार आहात. तसंच तुमच्याकडे असलेले रेशन कार्डही व्हॅलिड राहणार आहे. राज्यात केशरी, पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाच्या रेशन कार्डची छपाई वितरणही बंद करण्यात आले. नव्याने अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांना का पेजची ई शिधापत्रिका मिळणार आहे. नागपुरात एका पानाच्या ई शिधापत्रिकेचं वितरण सुरू झालं आहे. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाकडून रेशन कार्डची छपाई बंद करण्यात आली. ई शिधापत्रिकेचा वापर शासकीय कामांसाठी केला जाणार आहे.
शासनाचं एक धोरण होतं की ई पॉज मशीन आल्यामुळे जो बायोमॅट्रिक थंब होता तो बायोमॅट्रिक थंब आता पॉज मशीनवर येतो आहे. त्यामुळे आधीच्या काळात राशन कार्डवर संबंधित रास्तभाव दुकानदार तिथे नोंद घ्यायची की मेचं 2024चं धान्य यांना मिळालेलं आहे. तर ते आता ई पॉज मशीनमुळे आपल्याला महाराष्ट्रात कुठेही लाभार्थ्याला बघू शकतो आपण की ते ऑनलाईनमध्ये की त्यांना धान्य मिळालेलं आहे. त्यामुळे शासनाचं धोरण होतं की हे बंद करून ई शिधापत्रिका लाभार्थ्यांना देण्यात यावी.